केसरकरांच्या विजयामागे अनेक हात आहेत. त्या हातांमध्ये जी ताकद आहे ती प्रचंड आहे, ती म्हणजे युवाई. या ठिकाणी लाखे वस्तीतील कृष्णा लाखे असतील, सावंतवाडीतील लाखे वस्तीमधील एक युवा नेतृत्व म्हणजे कृष्णा. कृष्णा, आज साहेबांचा विजय झालेला आहे. तुमच्या सर्व विजेत्यांचं म्हणजे युवाईचा हा खऱ्या अर्थाने विजेता तुम्हीच आहात, कारण तुम्ही अनेक वर्ष आम्ही बघतोय की तुम्ही सगळी तुमची जी फळी आहे युवाईची, ती सगळी साहेबांसोबत असते. अनेक लोक तुम्हाला भेटतात, पण तुम्हाला न्याय देण्याचं काम साहेब करतात असा तुमचा ठाम विश्वास आहे. या विजयाबद्दल आणि आपल्या घेतलेल्या मेहनतीबद्दल काय सांगाल?
दीपक भाई हे विजयी होणार हे आम्हाला पहिल्यापासूनच माहिती आहे, माहिती होतं, कारण दीपक भाईचं आम्ही खूप, जेव्हा दीपक भाई नगराध्यक्ष होते तेव्हापासून आम्ही त्यांच्या बरोबरच होतो. ते आजपर्यंत आम्ही त्यांच्या सोबतच आहोत. आमची ओळख फक्त दीपक भाईमुळे या सावंतवाडी शहरामध्ये आहे. लाखे वस्तीला आज ओळख आहे ती दीपक भाई केसरकर साहेबांमुळेच आहे. आज आम्ही कुठेही जाऊन दे, ही दीपक भाईंची माणसं आहेत म्हणून ओळखलं जातं. आमच्या झोपडपट्ट्या होत्या, आज आम्हाला सुंदर अशी घरं दिलेली आहेत, जे आमच्या हातून कधीही न होणारं कार्य दीपक भाई साहेबांनी केलेलं आहे. तसंच रस्त्याचं म्हणा, गटराचं, तसं विहिरीला पिण्याचं पाणी सुद्धा दीपक भाई केसरकर साहेबांनीच दिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये दीपक भाईने आम्हाला या आता त्याचे जे एक हे आता ही जी त्यांची सुरुवात झालेली आहे की त्यांनी त्यांनी जे चौकार मारलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की आता इथून पुढे मी युवा वर्गांना एक रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणार आहे म्हणून.
चौकार मारला.
तर येणाऱ्या काळामध्ये दीपक भाई आम्हाला नक्कीच कुठेतरी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देतील आणि आमचा हा लाखे वस्ती समाज हा नेहमी दीपक भाई केसरकर साहेबांच्या पाठीशी उभा असणार. तर आमच्या संपूर्ण लाखे वस्तीकडून आमची देवाकडे हीच प्रार्थना आहे की दीपक भाई साहेबांनी हे चौकार मारलेलाच आहे, तर येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये दीपक भाई केसरकर साहेबांना उपमुख्यमंत्री पद मिळावं अशी आम्ही देवाकडे मागणी करत आहोत.
नक्कीच लाखे वस्ती म्हटली की सगळे युवक आणि हे युवक सगळे सातत्याने केसरकरांच्या मागे आहेत. केसरकरांच्या विजयामागे प्रत्येक सावंतवाडीकराचा मौलिक हात राहिलेला आहे, हेच यातून सिद्ध होतं.